नमस्कार. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड काळजी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी वर्षा बंगल्यावर दाखल झाले आहे. ही भेट नेमकी जितेंद्र आव्हाड कोणत्या कारणासाठी घेत आहेत याची अद्याप माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे भेटीगाठीचं कारण गुलदस्त्यातच आहे. त्यामुळे या भेटीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. खरं तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीच्या बाजूने कौल दिला आहे. हा निकाल लागून आठवडा उलटला आहे. मात्र महायुतीत मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच सुरू आहे. यावर तोडगा काढण्यासाठी नुकतंच अमित शहांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या महायुतीच्या नेत्यांसोबत बैठक पार पडली. या बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. मात्र या चर्चेनंतर केंद्रातील दोन नेते महाराष्ट्रात येऊन दोन दिवसात मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करणार आहेत. दरम्यान या सर्व सत्ता स्थापनेच्या घडामोडीत काळजी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चाही सुरू आहे. कारण गुरुवारच्या दिल्लीतल्या बैठकीनंतर जे फोटो समोर आले त्या फोटोत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचे हसरे चेहरे दिसले होते, तर एकनाथ शिंदे यांचा चेहरा पडला होता. त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव नाराज असल्याचे भासवत होते. त्यामुळे या नाराजीनंतर ही भेट अनेकांच्या भुवया उंचावणारी आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या पाठोपाठ आता बच्चू कडू देखील वर्षा बंगल्यावर दाखल झाले होते. त्यामुळे वर्षा बंगल्यावर नेमक्या काय घडामोडी घडतायत याकडे आता महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तसेच या दोन्ही नेत्यांच्या बैठकीत आता काय चर्चा होते याचा तपशील आता बैठकीनंतर समोर येणार आहे.